लाईव्हला आल्यानंतर सगळ्यांनी मेसेज करायचा आहे. मेसेज करत चला. विठ्ठला पांडुरंगा विठ्ठल विठ्ठल. जय हरी माऊली ज्ञानेश्वर माऊली तुकाराम माऊली. मेसेज करत चालायचं आहे सगळ्यांनी लाईव्हला आल्यानंतर. राधे राधे. विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भोगरली. विठ्ठल नामाची शाळा भरली. हो, विठ्ठल नामाची शाळा भरली. लाईव्हला आल्यावर मेसेज करायचं आहे सगळ्यांनी, लाईक करायचं आहे. या पटापट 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 लाईव्हला, भाग भाग के तोड तोड के. लाईव्हला आल्यावर मेसेज करायचं आहे सगळ्यांनी, लाईक करा. लाईव्ह कुठून बघता ते तुम्ही? चहा नाश्ता झाला का तुमचा? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नवीन असेल तर सबस्क्राईब पण करा चॅनलला. लाईव्ह तुम्ही कुठून बघतात? मॅसेज करत चला सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर.
सगळ्यांनी मेसेज करायचा आहे लाईव्हला आल्यावर. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झाला का तुमचा चहा पाणी नाश्ता? कुठून बघतात व्हिडिओ तुम्ही लाईव्ह? विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. संत जनबाई विठ्ठला हरी ओम विठ्ठला. मेसेज पण करत चला ताई दादांनो, मावशींनो, काकांनो, बाबांनो. लाईव्हला आल्यानंतर सगळ्यांनी मेसेज करायचा आहे. तुमचं जेवण झालं का? का नाश्ता झाला? मेसेज करा सगळ्यांनी लाईव्हला आल्यानंतर. कसे आहात? सकाळी सकाळी मस्तपैकी कामाची सुरुवात चालू करायची. भांडणं तंडणं करायचे नाही घरामध्ये. आनंदी आनंद राहायचं. सगळ्यांनी लाईक करायचं आहे आपल्या चॅनलला. नवीन असल्यावर सबस्क्राईब करा. आता शिर्डीला जायची तयारी चालू आहे. शिर्डी साईबाबांच्या दर्शनाला जायचं आहे. आज गुरुवार आहे. गुरुवारच्या निमित्ताने साईबाबांच्या दर्शनास जाण्यास रवाना होत आहोत. लवकरच रवाना होणार आहोत. मेसेज करत चला तुम्ही. तिकीट ठेवलं. मेसेज करा सगळ्यांनी लाईव्हला आल्यानंतर. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात का? पोटभर जेवण करून घ्या. साईबाबांच्या दर्शनाला जायचं आहे शिर्डीला घूमने के लिए.
मेसेज करत चला सगळ्यांनी लाईव्हला आल्यानंतर. लाईव्ह तुम्ही कुठून बघता ते लाईक करा. नवीन असल्यावरती सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला. आपल्या छोट्याशा चॅनलला भेट देत जा सगळ्यांनी. मोठ्या चॅनलला तर सगळेच भेट देत असतात, छोट्या चॅनलला पण भेट देत जा. प्रतिसाद द्यायचा आहे सगळ्यांनी. छोट्या युट्यूबरांना सुद्धा साथ द्यायची आहे. लाईक करायचं आहे, मॅसेज करायचं आहे. तुम्ही मॅसेज करत नाही लाईव्हला आल्यानंतर, सीसीला थांबून राहतात. आता 8 जण आलेले आहे लाईव्हला आपल्या, पण मॅसेज नाही करत. लाईक पण करा, सबस्क्राईब करा. आता शिर्डीला जायची तयारी चालू आहे. आज गुरुवार असल्यामुळे शिर्डी साईबाबांच्या दर्शनासाठी जायचं आहे. ओम साईराम. माझा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत? घरात गिरणी चालू केलेली आहे. तुम्हाला आवाज येत असेल तर इग्नोर करा. मॅसेज करा. ताई, दादा, काका, बाबा, आजोबा, आजी. पायी हळूहळू चला, मुखाने राम नाम बोला. सगळ्यांनी मेसेज करायचा आहे लाईव्हला आल्यानंतर. या सगळ्यांनी चहा पिण्यासाठी आमचा चहा पिण्याचा टाईम चालू झालेला आहे. लाईक करायचा आहे. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
मेसेज पण करत चला. रामकृष्ण हरी, राधे राधे, श्री शिवाय नमस्तुभ्यम. सबका खाना हो गया? कहाँ से देख रहे हो हमको चुप चुप के? मैसेज करो, देखना मत. न्यू है तो सब्सक्राइब कर देना चैनल को. मेसेज करत चला सगळ्यांनी लाईव्हला आल्यानंतर. हाय. हाय. नवीन असल्यावर सबस्क्राईब करा चॅनलला. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात का? लाईव्हला आल्यावर मेसेज करत चला. कसे आहात तुम्ही सगळे? मजेतच असणार. जेवण झालं का तुमचं? नवीन असल्यावर सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला. आपण संत जन.
सगळ्यांनी सकाळी देवाचं नामस्मरण करायचं आहे. लाईव्ह लाईव्ह कुठं? चला बाय सगळ्यांना. भेटूया शिर्डीला गेल्यानंतर. शिर्डीला जायचं आहे आज. आज गुरुवार असल्यामुळे साईबाबांच्या दर्शनाला जायचं आहे. तर शिर्डीला गेल्यानंतर लाईव्ह चालू करूया आपण. तुम्हाला दर्शन करून देईन साईबाबांचं. बाय. झालं का सगळ्यांचा चहा पाणी नाश्ता?